पंचवीस जुलै दोन हजार सतरा yemen या अरेबी देशाच्या एडन शहरातून येमनी पोलिसांनी केरळच्या nimisha priya व तिची मैत्रीण हनानला तलाल अब्दो मेहंदी या इसमाच्या खुनात अटक करतात. हा मर्डर इतका खतरनाक होता की त्याने इंटरनॅशनल मीडियात खळबळ उडवून दिली. कसं एका केरळच्या नर्सने येमेनमध्ये तिचा पती तलाल मेहंदीचे तुकडे करून हत्या केली याच्या कहाण्या प्रसिद्ध होऊ लागल्या. ही बातमी केरळमधील इडुकीजवळच्या थुडुपुजा येथे राहणाऱ्या टॉमी थॉमसने जेव्हा ऐकली तेव्हा त्याला एका क्षणासाठी विश्वासच बसेना, कारण ज्या निमिषा प्रियाची चर्चा सुरू होती ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याची बायको होती, जी की कित्येक वर्षापासून येमेनमध्ये राहत होती. थॉमसला हे कळत नव्हतं की अचानक त्याच्या बायकोला त्याच्याच नवऱ्याच्या खुनाच्या आरोपात का आणि कसं अरेस्ट केलं जाते, जेव्हा की ती तिथे सुखरूप आहे. थॉमसने जेव्हा निमिषाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिचा फोन स्विच ऑफ लागला आणि इकडे न्यूजमध्ये ज्या बातम्या येत होत्या त्यावर विश्वास ठेवणं कठीण झालं होतं. अखेर हा तलाल मेहंदी नावाचा इसम नेमका कोण होता आणि त्याचा निमिषाशी काय संबंध? प्रश्न अनेक होते, पण उत्तर सापडत नव्हती. थॉमस आणि त्याची पाच वर्षाची मुलगी मिशेलला अजिबातच अंदाजा नव्हता की ही केस काही दिवस, काही महिने नव्हे तर अनेक वर्षे चालणार होती. कारण निमिषाच्या अटकेनंतर एका वर्षातच दोन हजार अठरामध्ये तिला दोषी ठरवून साल दोन हजार वीसमध्ये फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. तर दोन हजार तेवीसमध्ये सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिलने तिची अपील रद्द करून तिला फाशी कायम ठेवली. अनेक प्रयत्नानंतरही निमिषा येमेनच्या जेलमध्ये शिक्षा भोगते. अखेर सात वर्षानंतर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला येमेनचे प्रेसिडेंट रशद अल अलिमिनी यांनी मर्सी पिटिशन देखील खारिज करून तिची फाशी कायम ठेवली आहे आणि एका महिन्याच्या आत तिला फाशी देण्याचे आदेश दिलेत. केरळच्या पलाकडमध्ये जन्मलेली निमिषा येमेनला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेली होती. ती स्वप्न सत्यात उतरत देखील होती, पण इतक्यात अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली ज्यानं एका नर्सला खुनी बनवून थेट फाशीच्या तख्तापर्यंत नेऊन पोहोचवलं. नमस्कार, मी महेश आणि आपण पाहताय Nadkhula चॅनलवर.
Nimisha Priya. Yemen murder case.
आणि अशाच इंटरेस्टिंग केस, अचंबित करणाऱ्या कहाण्या पाहण्यासाठी आमचं Nadkhula चॅनल आधी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट आम्हाला नक्की शेअर करा.
तर कहाणी अशी आहे की निमिषा एका गरीब कुटुंबातून आली होती. तिचे आई वडील मोलमजुरी करायचे. लहानपणापासूनच हुशार असलेल्या निमिषाला स्कूल एज्युकेशन आणि नर्सिंगसाठी लोकल चर्चनं मदत केली होती, पण ती त्यात पास होऊ न शकल्याने तिला नर्सची जॉब मिळू शकली नाही. अशात आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोन हजार आठमध्ये महत्त्वाकांक्षी असलेल्या निमिषाने अवघ्या एकोणीसाव्या वर्षी yemen गाठलं. जाताना तिनं आपल्या आईला आपली लवकरच गरिबीची परिस्थिती संपून जाईल असा विश्वास दिला होता. येमनला आल्यानंतर येमनची राजधानी सना शहरात निमिषाने एका गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नर्सची जॉब सुरू केली. तिची नोकरी चांगली चालली होती, त्यामुळे त्यांची घरची परिस्थिती देखील सुधारली. अखेर तीन वर्षानंतर दोन हजार अकरामध्ये निमिषाच्या घरच्यांनी तिच्या लग्नाचा निर्णय घेतला आणि तिला केरळला बोलवलं. इथं आल्यानंतर इडुकीजवळच्या थुडुपुजा येथील टॉमी थॉमस याच्याशी तिचं लग्न केलं गेलं, जो की एक ऑटो रिक्षा चालवायचा. लग्नाच्या एक वर्षानंतर थॉमस देखील निमिषासोबत येमनला येतो. इथे दोघांनीही नव्याने आयुष्याला सुरुवात केली, जिथं निमिषाला सना शहरातील एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉब लागतो, तर थॉमस देखील इलेक्ट्रिशियन म्हणून कामाला लागतो. काही महिन्यातच डिसेंबर दोन हजार बारामध्ये त्यांना एक छोटीशी गोंडस मुलगी होते. आता परिवारासोबतच खर्चही वाढला होता. थॉमस आपल्या नोकरीतून काही खास कमवत नव्हता, तर कमी पगारामुळे निमिषाला देखील आपलं कुटुंब आणि मुलीला वाढवणं अवघड जात होतं. अखेर एप्रिल दोन हजार चौदामध्ये थॉमस आपल्या दीड वर्षाच्या मुलीसोबत केरळच्या आपल्या गावी परततो आणि पुन्हा एकदा आपली ऑटो रिक्षा चालवायला सुरू करतो. तिकडे निमिषा आपल्या कामात व्यस्त होती. ती आपल्या कामासोबतच लोकांशी चांगले हितसंबंध ठेवण्यात माहीर होती. हॉस्पिटलमधील तिच्या कामाने सर्वच खुश होते. कुठल्याही पेशंट तिच्या सर्व्हिसमुळे तिला कधीच विसरत नव्हता. त्यामुळे तिला इतकी खात्री झाली होती की जर आपण येमनमध्ये एखादं क्लिनिक सुरू केलं तर ते नक्कीच आपल्या परिवाराला चांगलं जीवन देण्यासाठी महत्त्वाचं ठरेल. याबद्दल तिने आपला पती थॉमसशी चर्चा केली आणि ठरवलं की येमनमध्ये एखादं क्लिनिक उघडायचं. पण yemen सरकारच्या नियमानुसार कुठल्याही बिझनेसला किमान एक तरी येमनी नागरिक असावा असं बंधनकारक होतं. त्यासाठी निमिषानं थॉमसला एका इस्माबद्दल सुचवलं. त्याचं नाव होतं तलाल अब्दो मेहंदी. तलाल येमनी नागरिक होता आणि त्याचं तिथेच हॉस्पिटलच्या शेजारी एक कपड्याचं दुकान होतं. एक दोन वेळा निमिषा थॉमससोबत त्या दुकानात देखील गेली होती आणि तलालच्या बायकोची डिलिव्हरी देखील तिच्याच हॉस्पिटलमध्ये झाली होती. त्यामुळे निमिषाची त्याच्याशी बऱ्यापैकी ओळख होती. त्यातूनच ठरवण्यात आलं की त्याच्यासोबत पार्टनरशिप करून क्लिनिक उघडायचं.
पण झालं उलटंच, कारण निमिषा ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम करत होती त्या हॉस्पिटलचे मालक अब्दुल लतीफ यांना तिच्या प्लॅनची भनक लागली. त्यामुळे तो तिच्यावर खूप चिडला. कसं काय निमिषा आपल्याच शेजारी एखादं क्लिनिक उघडू शकते यावरून त्यांच्यात जोरदार भांडण देखील झालं. अखेर त्यांनी निमिषाला तेहतीस टक्के पार्टनरशिपच्या मोबदल्यात इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अटीवर क्लिनिक उघडण्याची संमती दिली. थॉमसने देखील तिकडे आपल्या मित्र आणि परिवाराकडून पैसे गोळा करून जवळपास अठरा लाख रुपये गोळा केले. अशा पद्धतीने क्लिनिक चालू करण्यासाठीच्या खर्चाची सोय तरी झाली होती. त्यामुळे आता निमिषाने तलालला त्याच्या मदतीची गरज नसल्याचं सांगून टाकलं. खरं तर तलालने आत्तापर्यंत निमिषाला क्लिनिक सेटअप करण्यासाठी बरीचशी मदत केली होती. सुरुवातीपासूनच तलाल क्लिनिकसाठी मदत करत असल्याने तो एक प्रकारे निमिषा आणि थॉमससोबत कुटुंबाचा भाग झाला होता. तलाल हॉस्पिटल सेटअपमध्ये थॉमसला अनेक अपडेट देत होता. ह्या हॉस्पिटलचे नाव त्यांनी अल अमन क्लिनिक असे ठेवलं होतं. फायनली दोन हजार चौदामध्ये क्लिनिक पूर्णपणे सुरू झालं. त्यामुळे निमिषा आणि थॉमसचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालं होतं. इतकंच नाही तर या क्लिनिकमधून चांगली कमाई देखील सुरू झाली. थॉमसनं सांगितलं की त्या काळी त्यांच्या क्लिनिकमधून दिवसाला जवळपास हजार डॉलर इतकी कमाई होत होती. नेक्स्ट इयर जानेवारी दोन हजार पंधरामध्ये निमिषा आपल्या मुलीच्या बॅप्टिझमसाठी केरळमध्ये येते. तिच्यासोबत तलाल देखील भारतात फिरायला येतो. तलाल आता त्यांच्या कुटुंबाच्या इतक्या जवळ गेला होता की तो त्यांचा एक भाग झाला होता. तो या ठिकाणी एक महिनाभर राहतो. थॉमसनेही त्याला फिरण्यापासून त्या अनेक गोष्टी दाखवण्यात खूप मदत केली. थॉमस आणि तलाल यांच्यात एक घनिष्ठ नातं निर्माण झालं होतं. थॉमसच्या फॅमिलीबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टी देखील तलालला आता माहीत होत्या. सुट्टीनंतर तलाल आणि निमिषा नऊ फेब्रुवारी दोन हजार पंधराला परत येमनला जातात. आता कुठे चांगले दिवस आलेच होते, इतक्यात एका महिन्यातच येमनमध्ये सिव्हिल वॉर सुरू होतं. त्यामुळे तिथं राहणं कठीण होऊन बसतं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून भारत सरकारनं आपल्या सर्व नागरिकांना मायदेशी परतण्याच्या सूचना केल्या. एवढंच नाही तर भारत सरकारनं चार हजार सहाशे भारतीयांना येमनमधून सुखरूप परत देखील आणलं. पण काही भारतीयांनी येण्यास नकार दिला, ज्यात मिनिषाचा समावेश होता. कारण नुकतंच सुरू केलेलं क्लिनिकसाठी तिनं खूप पैसा लावला होता आणि कर्जही घेतलं होतं. त्यामुळं ते सोडून ती भारतात येण्यास तयार नव्हती. तर इकडे भारतात येमनला जाण्यासाठी नवीन व्हिसा देणं बंद करण्यात आलं होतं. त्यामुळे मनात असून देखील थॉमस आपल्या मुलीला घेऊन मिनिषाकडे जाऊ शकत नव्हता. त्यामुळे परिस्थिती आता अशी झाली होती की इकडे भारतात थॉमस आपल्या मुलीसोबत तर तिकडे मिनिषा येमनमध्ये तलालसोबत राहत होती.
निमिषाच्या आयुष्यात आता अशी काही कलाटणी मिळणार होती की जी तिला फाशीच्या तख्तापर्यंत घेऊन जाणार होती. त्या परिस्थितीत क्लिनिकची कमाई पाहून तलालच्या मनात पैशाची हाव सुटली. त्याला आता असं वाटू लागलं की या क्लिनिकच्या नफ्यामध्ये त्याचा देखील बरोबरीचा हिस्सा राहिला पाहिजे. आता त्याला हे देखील माहीत होतं की निमिषा येमनमध्ये त्याच्याच भरोशावर राहत होते आणि त्याचाच फायदा उचलण्याचा त्याने विचार केला. सुरुवातीला त्याने क्लिनिकसाठी घेण्यात आलेल्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन स्वतःच्या नावावर चढवून घेतलं. त्यासोबतच क्लिनिकच्या कागदपत्रात छेडछाड करून निमिषा आणि लतीफसोबत आपलं नाव देखील जोडून घेतलं. अशा प्रकारे धोक्याने तलालने हॉस्पिटलमधील तेहतीस टक्के शेअर्स आपल्या नावावर करून घेतले, ज्याची भनक निमिषाला नव्हती. त्यानं हॉस्पिटलमधील फायद्याचे कॅश व्यवहार देखील आपल्याकडे ठेवून घेतले आणि सगळ्या स्टाफला तो हे देखील सांगू लागला की निमिषा त्याची बायको आहे. ही गोष्ट कळताच निमिषा तलालवर भडकली. यावर त्यानं सुरुवातीला हे तिच्या भल्यासाठीच आपण करत असल्याचा बनाव केला. येमनमध्ये ती एकटी आहे असं वाटून तिचा कोणी फायदा घेऊ नये यासाठी आपण हे सांगत असल्याचं त्यानं सांगितलं. तलालची लालसा इथेच थांबली नाही, तर तो आता प्रत्येकच गोष्टीत हस्तक्षेप करू लागला. तो असं काही वागू लागला जसं की हे हॉस्पिटल त्याचंच आहे आणि निनी आणि निमिषा त्याची बायको आहे. तर इतकंच नाही तर आता तलाल दर महिन्याचे प्रॉफिट देखील आपल्याकडेच ठेवू लागला आणि मॅनेजमेंटमध्ये बरेचसे निर्णय आपणच घेऊ लागला. याचं प्लॅनिंग हे आधीपासूनच सुरू केलं होतं, कारण तो जेव्हा केरळला फिरायला आला होता तेव्हाच थॉमसने त्याला लग्नाचा अल्बम दाखवला होता. त्यातील एक फोटो त्यानं आपल्याजवळ काढून ठेवला होता आणि त्याच फोटोला मॉर्फ करून मिनिषाचा नवरा असल्याचं दाखवून त्यानं एक फेक सर्टिफिकेट देखील बनवलं. आणि एकतर तो स्थानिक होता आणि त्याच्याकडे आता एक लीगल मॅरेज सर्टिफिकेटचं डॉक्युमेंट देखील होतं, ज्यानं निमिषा त्याची बायको असल्याचं तो सिद्ध करू शकला असता. या जोरावरच आता तो हॉस्पिटलवर कब्जा करून निमिषाला देखील मारझोड करू लागला. याला कंटाळून एके दिवशी निमिषाने सना शहरातील पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात तक्रार दिली. यावरून पोलिसांनी दोघांनाही कोठडीत टाकलं, पण इथंही तलालने कोर्टात हे फेक सर्टिफिकेट सबमिट करून ती त्याचीच बायको असल्याचं सिद्ध केलं. कोर्टानं देखील ते फेक सर्टिफिकेट ओळखण्यात अपयश ठरलं. आता त्याला तर आणखीनच कॉन्फिडन्स आला आणि तो अजूनच त्रास देऊ लागला. कधीकधी तर तलाल दारू पिऊन निमिषाच्या रूममध्ये जायचा आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्यातून तिला आता आपला जीव वाचवण्यासाठी कधीकधी रात्री घर सोडून पळून जाण्याची पाळी येऊ लागली. अशात निमिषा देश सोडून जाऊ नये म्हणून तलालने तिचा पासपोर्ट देखील आपल्याजवळ काढून ठेवला. आता या सगळ्यातून तिला बाहेर पडण्यासाठी एकच पर्याय होता, ते म्हणजे तिनं आता हे हॉस्पिटल आणि हा देश सोडून भारतात परत येणं.
या सगळ्यात निमिषाला खूप आणि खूप मानसिक शारीरिक त्रास होऊ लागला. तिने या सगळ्या गोष्टी आपला पती थॉमसला सांगण्याचा बराच वेळा प्रयत्न केला, पण तिला हे देखील माहीत होतं की थॉमसनं मनात आणून देखील तो तिची मदत करू शकत नव्हता. दरम्यान तलाल या सगळ्यात अनेकदा जेलवाऱ्या देखील करून आला. एकदा तर कोर्टाने निमिषाचे क्लिनिक, तिचे पैसे, पासपोर्ट हे देण्याच्या अटीवर त्याला सोडलं, पण जेलमध्ये परत येऊन त्यानं पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केली. तो स्थानिक असल्यामुळे त्याला विरोध करणं निमिषाला कठीण जाऊ लागलं. आता तिला जर या नरकातून बाहेर पडायचं असेल तर हा देश सोडून भारतात परत जाण्याशिवाय पर्याय राहिला नव्हता. पण त्यासाठी देखील तिला पासपोर्टची गरज होती आणि काही केल्या तलाल पासपोर्ट द्यायला तयार नव्हता. निमिषानं सांगितलं की तलालला अटक करून ज्या जेलमध्ये नेलं जात होतं ते तिच्या क्लिनिकपासून जवळच होतं. त्यामुळे त्या जेलमधला वॉर्डन तिच्याकडे अनेकदा उपचारासाठी यायचा. एके दिवशी त्या वॉर्डनच तिला एक पासपोर्ट मिळवायची आयडिया दिली. त्याने तिला सांगितलं की त्याला एखादं गुंगीचं औषध देऊन माझ्याकडे घेऊन ये, मग मी त्याच्याकडून तो पासपोर्ट कुठे आहे हे उकळून घेतो. यावर निमिषाला असं वाटू लागलं की त्याला कुठलीही हानी न पोचवता तिला तिचा पासपोर्ट परत मिळेल आणि जेलचा वॉर्डनच हे सांगत असल्यानं तिला कुठलीही कायदेशीर अडचण येणार नाही असं वाटलं. त्यामुळे त्याचा मर्डर करण्याचा कोणताच हेतू तिच्या डोक्यात नव्हता. पण जसा प्लॅन केला होता तसं घडलंच नाही. जुलै दोन हजार सतरा तलालला नशा करायची सवय होती आणि तो वारंवार कुठल्या ना कुठल्या प्रकारचा नशा करून मिनिषाच्या घरी यायचा आणि तिला त्रास द्यायचा. अशाच एके दिवशी तलाल नशा करून निमिषाच्या घरी आला तेव्हा तिने त्याला बेशुद्धीचा इंजेक्शन दिलं, पण त्याच्यावर त्या दिवशी कुठलाच असर झाला नाही. मग दुसऱ्या दिवशी देखील तो नशा करून आला तेव्हा निमिषानं त्याला ते इंजेक्शन दिलं. त्यावर तो थोडा वेळ तडफडला, जोरजोरात ओरडू किंचाळू लागला आणि थोड्या वेळानं त्याचं ओरडणं बंद झालं. निमिषानं घाबरून जवळ जाऊन चेक केलं तर शरीर थंड पडलं होतं, पल्स देखील बंद झाल्या होत्या. तिला कळून चुकलं की त्याचा जीव गेलाय. बहुतेक नशा आणि बेशुद्धीच्या इंजेक्शनच्या रिॲक्शनमुळे त्याचा जीव गेला असावा. निमिषा घाबरून गेली. तिला तर फक्त आपला पासपोर्ट काढून घ्यायचा होता, पण आता तिच्या हातून एक खून झाला होता. निमिषानं घाबरून जोरात आवाज दिला. त्या ठिकाणी असलेली तिची मैत्रीण हनान पळत आली. ती तिच्याच क्लिनिकमध्ये नर्स होती. ती धावत आली. या सगळ्यात निमिषाला पॅनिक अटॅक येऊन ती बेशुद्ध पडली. तिला सावरत हनाननं आधी तलालच्या बॉडीची विल्हेवाट लावायचं ठरवलं. मग हनाननं तलालच्या बॉडीचे छोटे छोटे तुकडे करून ते एका पिशवीत भरले आणि ते सगळे तुकडे घराच्या वरती असलेल्या पाण्याच्या टाकीत नेऊन टाकले.
मिनिषानं पॅनिकच्या गोळ्या घेतल्या असल्याने तिला नेमकं काय काय घडलं हे फारसं नीट आठवत नाही. पण त्यानंतर त्यांनी तिथून पळ काढला आणि सना शहरापासून साडेतीनशे किलोमीटर दूर असलेल्या एडन शहरात जाऊन लपले. इथूनच काही दिवसानंतर पंचवीस जुलै दोन हजार सतराला येमनी पोलिसांनी nimisha priya आणि हनान या दोघींना अटक केली. पोलिसांना या सगळ्याची भनक तेव्हा लागली जेव्हा शेजाऱ्यांनी टाकीतून घाणेरडा वास येत असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी टाकीची तपासणी केली असता त्यामध्ये तलालच्या बॉडीचे तुकडे सापडले. या केस संदर्भात सगळ्याच मीडियात एक अफवा अशी पसरली की कसं एका केरळच्या नर्सने आपल्या पतीचा खून करून बॉडीचे तुकडे पाण्याच्या टाकीत टाकले. ही बातमी भारतात समजल्यावर त्याच्या तर पायाखालची वाळूच सरकली. लगेच थॉमसने निमिषाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण निमिषाचा थॉमस किंवा तिचे कुटुंबीय कुणाशीच संपर्क होत नव्हता. इथे निमिषा आणि हनानची रवानगी सना शहरातील जेलमध्ये करण्यात आली होती. अटकेच्या काही महिन्यानंतर निमिषाला एकदाच संपर्क करण्याचा चान्स दिला गेला, ज्यामध्ये तिनं संपूर्ण घटनाक्रम थॉमसला सांगितला. निमिषाच्या विरोधात जी केस स्टँड झाली त्या ठिकाणी देखील निमिषाला कोणतीच मदत देण्यात आली नाही. तिला तिची बाजू मांडण्यासाठी साधा वकील देखील दिला गेला नाही. मग निमिषाने स्वतःच आपली बाजू मांडत कसं तलालनं आपल्याला टॉर्चर केलं, कसं फेक मॅरेज सर्टिफिकेट बनवून तिला फसवलं याबद्दल सविस्तर माहिती दिली. हवं तर ते फेक सर्टिफिकेट चेक करून क्रॉस व्हेरीफाय करण्याची विनंती देखील केली, कारण त्या सर्टिफिकेटवर निमिषाचा फोटो जरी असला तरी नाव मात्र मुस्लिम मुलीचं होतं, जे की पासपोर्टसोबत क्रॉस व्हेरीफाय केलं जाऊ शकत होतं. त्यासोबतच ती राहत असलेल्या ठिकाणी विचारपूस करून तलालच्या त्रासाबद्दल क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याची विनंती देखील तिनं केली. पण इतकं सगळं सांगून देखील स्थानिक कोर्टानं दोन हजार अठरामध्ये तिला दोषी ठरवलं. तिला वरच्या कोर्टात अपील देखील करता आलं नाही, कारण पोलीस व्हेरिफिकेशनपासून कोर्टाच्या प्रोसिडिंगपर्यंत सर्व कामकाज अरेबिक भाषेत होत होतं. त्यामुळं निमिषाला हे देखील कळत नव्हतं की ज्या कागदावर ती सह्या करते त्या कागदात नेमकं काय आहे. नियम कायदे धाब्यावर बसवून स्थानिक कोर्टानं तिची अपील देखील रद्द केली आणि हनानला जन्मठेप तर निमिषाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामुळं कोणतेही लीगल मदतीशिवाय निमिषाला ही शिक्षा सुनावण्यात आली होती. यावर तिनं अखेर फाशीविरोधात सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिल ऑफ येमनमध्ये दाद मागितली. पण दुर्दैवानं सात वर्षानंतर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला येमनचे प्रेसिडेंट रशद अल अलिमी यांनी तिची मर्सी पिटिशन देखील खारिज केली आणि एका महिन्याच्या आत तिला फाशी देण्याचा आदेश दिले.
दरम्यान आता Yemen एम्बसीने या बातमीवर युटर्न घेत Yemen प्रेसिडेंटनी निमिषाच्या फाशीवर कोणताच निर्णय घेतला नसल्याचं सांगितलंय. तर या केससंबंधी निर्णय घेण्याचा अधिकार हुदी ऑथॉरिटीला असल्याचं सांगितलं, कारण ज्या ठिकाणी हा मर्डर झाला ते हुदी ऑथॉरिटीच्या अंतर्गत येतं. त्यामुळे आता फाशीपासून वाचायचा असल्यास एक मात्र पर्याय शिल्लक राहिला आहे, तो म्हणजे ब्लड मनी. आता अखेर हे ब्लड मनी नेमकं काय आहे आणि ही हुदी ऑथॉरिटी कोण आहे हे आपण या व्हिडिओतून थोडक्यात पाहूया. Yemen देशात सिया आणि सुन्नी दोघंही राज्य करतात, ज्यामध्ये सुन्नी मुस्लिम पासष्ट टक्के तर सिया मुस्लिम ज्यांना हुदी मुस्लिम म्हणतात ते पस्तीस टक्के आहेत. जिथं ही केस सुरू आहे म्हणजेच Yemenची कॅपिटल सना, तिथे हुदींची सत्ता आहे आणि इथे आजही शरिया कानून चालतो. या शरिया कायद्यानुसार जर दोषीच्या कुटुंबियांनी भरपाईच्या मोबदल्यात पीडिताच्या कुटुंबाला मागील ती रक्कम दिल्यास त्याची शिक्षा माफ केली जाऊ शकते आणि याच भरपाईला ब्लड मनी म्हटलं जातं. Yemenचे एक उद्योगपती सॅम भास्कर, जे N R I activist social ग्रुपचे मेंबर आहेत, ते दोन हजार सतरापासून निमिषाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर त्यांनी ब्लड मनी जमा करण्यासाठी save Nimisha Priya international action counselling नावानं क्राऊड फंडिंग देखील सुरू केलंय. पण अडचण मेहंदी कुटुंबाशी कुणी मध्यस्थी करायची येथे येते. त्यासाठी इंडियन एम्बसीने अब्दुल्ला आमिर या वकिलाला देखील अपॉइंट केलं होतं. पण मध्यस्थीसाठी त्यानं चाळीस हजार डॉलर मागितले आणि त्यातील वीस हजार डॉलर दिले, तरी देखील पूर्ण रक्कम मागण्याच्या अटीवर त्यानं त्यांची बातचीत थांबवली आहे. इकडे सध्या ब्लड मनी संदर्भात न्यूज आणि मीडियामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. कुणी याला सत्तर लाखापर्यंत घेऊन गेलंय तर कुणी तीन करोडपर्यंत. पण अद्याप तलालच्या कुटुंबियांनी कोणतीच अधिकृत अमाऊंट डिक्लेअर केलेली नाही. तीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या फाशीच्या शिक्षेनंतर दुसऱ्याच दिवशी भारताकडून अधिकृतरित्या विदेश मंत्रालयाचे स्पोक्सपर्सन असलेल्या रणदीप जयस्वाल यांनी एक ट्विट करून आम्ही निमिषा प्रियाच्या केसबद्दल सजग असून भारत सरकारकडून जी काही मदत होईल ती करायला तयार असल्याचं स्पष्ट केलंय. इकडं जेलमध्ये असलेल्या निमिषाचं आयुष्य आता तलाल यांच्या कुटुंबांच्या हातात आहे. निमिषाच्या वतीने केस लढणारे वकील सुधीर चंद्रन म्हणतात, आता भारत सरकारने यामध्ये मध्यस्थी केल्यासच निमिषाची केस सुटू शकते. इतक्या या सगळ्यात चढ उतारामध्ये अद्याप देखील निमिषाच्या फॅमिलीने आशा सोडलेली नाही. निमिषाचे पती थॉमस म्हणतात, निमिषा या केसमधून नक्कीच सही सलामत बाहेर पडेल आणि त्यांची तेरा वर्षाची मुलगी तिच्या आईला नक्की भेटेल.
निमिषाच्या आई प्रेमकुमारी एप्रिल दोन हजार चोवीसपासून कोर्टाच्या परवानगीने येमेनमध्ये राहत असून मिळेल त्या मार्गाने आपल्या मुलीला सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या गेल्या नऊ महिन्यात फक्त दोनदाच निमिषाला भेटू शकल्यात. या वयात देखील त्यांनी आपल्या मुलीला दिलेला पाठिंबा हा नक्कीच तिला धीर देणारा आहे. या केस संदर्भात प्रत्येकच भारतीयांच्या मनात फक्त एकच प्रश्न आहे, काय भारत सरकार निमिषाला वाचवण्यात यशस्वी होईल? अशाच काही क्राईम रिलेटेड व्हिडिओज आणि ऑडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमचं न्यूज चॅनल Nadkhula सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.